नाशिकच्या भविष्याची पाणी गरज भरून काढणारा, जिल्ह्यास वरदान ठरणाऱ्या दमनगंगा-एकदरे लिंक या नदीजोड प्रकल्पाला सरकारने मान्यता दिली आहे, अशी माहिती खासदार हेमंत गोडसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तालुक्याच्या शिर्डीच्या व जायकवाडीच्या मराठवाड्याच्या या संपूर्ण याच्या गोदावरी खोऱ्यामध्ये दोन लिंकला नुकतीच राज्य शासनाने सविस्तर अहवालासाठी मान्यता दिली. त्यामध्ये प्रामुख्यानं प्रथमतः दमनगंगा एकदरे या माध्यमातून जवळजवळ पाच टी एम सी पाणी व दुसरीकडे अप्पर वैतरणा कडवा देवलिंक असं सात टी एम सी पाणी, म्हणजे एकूण बारा टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये उपलब्ध होणार असून या दोन्ही लिंकच्या माध्यमातून त्याला राज्य शासनाने सविस्तर अहवाल बनवण्यासाठी दमनगंगा एकदरेला अठरा कोटी व अप्पर वैतरणा कडवा देवलिंकला तेवीस कोटी असे एकूण एक्केचाळीस कोटी रुपयाचा फक्त अहवाल बनवण्यासाठी म्हणून तत्वता मान्यता दिली. या बारा टी एम सीच्या माध्यमातून जवळजवळ आपल्याला म्हणजे आपलं नाशिककरांचं दुर्दैव की दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये औरंगाबाद ज्याला नाशिककर पाणी देत्या जायकवाडीला ते फर्स्ट फेजमध्ये आलं व नाशिक रिजेक्ट झालं केवळ पाण्याची उपलब्धता नसल्याकारणानं. आणि म्हणून या दोन्ही लिंकच्या माध्यमातून या डी एम आय सीला लागणारं तीन हजार सहाशे एम सी एफ टी पाणी या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आता नुकतंच जलसंपदा मंत्र्यांनी ज्यावेळेस सांगितलं की ज्यावेळेस महाराष्ट्राचा व गुजरातचा करार द दमनगंगा पिंजाळ व नारपार या दोन्ही योजनेच्या संदर्भात ज्यावेळेस करार होईल त्यावेळेस या करारामध्ये जेही आपल्या आपले प्रकल्प असतील त्याचा त्यांचा समावेश राष्ट्रीय प्रकल्पामध्ये आपण करू आणि त्यासाठी केंद्र शासन दहा पंधरा वीस हजार कोटी लागू ते देणार आहेत. आणि म्हणून मला निश्चित खात्री की राज्य शासन या दोन्ही लिंकचा समावेश त्या राष्ट्रीय प्रकल्पामध्ये करेल, की कारण की दमनगंगेचं पाणी हे गोदावरी खोऱ्यामध्ये येणार आहे, ज्याला जो खो गोदावरी खोरा एक तुटव पाण्याचा तुटवडा म्हणून ओळखला जातो. आणि म्हणूनच या माध्यमातून नाशिक शहराचा पिण्याचा, सिन्नर तालुक्याचा सिंचनाचा, पिण्याचा व उद्योगाचा, खास करून डी एम आय सीचा लागणारं तीन हजार सहाशे एम सी एफ टी पाणी व जायकवाडीला मराठवाड्याला लागणारं पाणी या या पाण्यामुळे निश्चित या सर्वच यांना मदत होणार आहे.